सर नमस्कार.
नमस्कार.
आपण गंगापूर धरणाच्या बॅकवॉटर घे बॅकवॉटरला इथं बोट चालवणे किंवा त्याच्यामध्ये जे पर्यटन आहे त्यांना घेऊन जाणं, कसं कसं याचं रेट वगैरे किंवा तिकीटची काय प्रथा?
हां, बॅकवॉटर. हे ॲक्च्युली महाराष्ट्र टुरिझमचं आहे, एम टी डी सी महा आणि हा ॲक्वेटिक टुरिझमचा मेन प्रोजेक्ट आहे, जे जिकडे तिकडे हे जात आहे आपलं Maharashtra tourism M T D C आहे.
हम्म. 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 हा हा पूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये यांचं.
ते आता पहिल हां पूर्ण ऑल महाराष्ट्रामध्ये येतं. पहिला आमचा प्रोजेक्ट आहे तारकर्लीला एम टी डी सी इस्डा म्हणून, Indian Institute Scuba Diving Centre.
हम्म. हा हा
त्याच्यानंतर दुसरा प्रोजेक्ट केला इकडे नाशिकमध्ये, म्हणजे जस्ट असं बघण्यासाठी आम्ही आलो आणि त्याच्यानंतर म्हणजे असंच चालू केलं आम्ही. त्यानंतर ह्याला हे खूप भेटायला लागले, रिस्पॉन्स खूप भेटायला लागला.
हा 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 रिस्पॉन्स खूप भेटायला लागला.
हां, त्याच्यानंतर हे आता तीन वर्ष आले, हे चालूच आहे बोट क्लब.
हम्म. हम्म.
आता या बोटचे अलग अलग रेट आहेत, अलग अलग बोटी आहेत आमच्याकडे.
हम्म.
आता ही आपण हां ही बसलो आहे ती क्रूज बोट आहे.
आता आपण बसलेलो ही कोणती? हा क्रूज.
ह्याचं शेअरिंगसाठी भाडं आहे चारशे रुपये पर सीट भाडं आहे.
हा हा हा
आणि ते हे समोर बोट दिसत आहेत ना, ते लेक सफारी म्हणून बोट आहे, छोट्या बोटी.
हा हा हम्म. हम्म.
आणि बाकी ॲडव्हेंचर राईड आहे, जेटस्की ॲडव्हेंचर राईड आहे, जेटस्की म्हणून आहे.
ॲडव्हेंचर राईडचं काय?
त्याच्यानंतर बनाना, बंपर, व्हर्लपूल,
ते जे बंपर आता तुम्ही जस्ट एक फॅमिली घेऊन गेले तिघा जणांची, वरती त्याचा रेट किती?
ती व्हर्लपूल राईड आहे. त्याचं रेट विकेंडला रेट आहे पंधराशे अठ्ठ्याण्णव रुपये रेट आहे त्याचा, आणि वीकडेला बाराशे अठ्ठ्याण्णव रुपये रेट आहे. म्हणजे हां, विकेंड वीकडेला फरक आहे रेटमध्ये.
विकेंडला जास्त असतं. विकेंड म्हणजे जसं गव्हर्नमेंट हॉलिडे असतं त्या दिवशी का फक्त संडेला?
नाही, सॅटर्डे संडे आणि गव्हर्नमेंट हॉलिडे.
त्या दिवशी पण रेट आपोआप वाढणार, तुमचे नियम आहे तसे.
हां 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 नियम आहे पहिल्यापासून जे आहे
आणि हे बीपी जॅकेट वगैरे हे तुम्ही प्रोव्हाइड करता ना?
हे. हां, हे सेफ्टी जॅकेट वगैरे कंपल्सरी बोटमध्ये बसताना सेफ्टी जॅकेट वरून दिलं जातं.
हा, सेफ्टी जॅकेट.
जेव्हा तुम्ही बोटिंगचं तिकीट घ्याल तेव्हा तुम्हाला लाईफ जॅकेट दिलं जातं.
हां हां. बाकी हे बाराशे किंवा पंधराशे जे रेट आहे तुमच्या याच्यामध्ये काय काय याच्यामध्ये फक्त एकच रेट?
वरून. हे आता प्रत्येकाचे अलग रेट आहे. बनानाची रेट आणि व्हर्लपूलची रेट आहे बाराशे सॉरी पंधराशे अठ्ठ्याण्णव रुपये वीकडे विकेंडला.
हम्म.
त्याच्यामध्ये व्हर्लपूलमध्ये तीन जण बसतात आणि बनानामध्ये चार जण बसतात.
एक किती दूरपर्यंत घेऊन जाणार?
आणि हां, ही राईड आहे जवळ एक किलोमीटरचं राऊंड आहे आपल्याला.
हम्म, हम्म.
आणि ही जेटस्की आता गेली आहे ना, त्याचं सहाशे एकोणपन्नास रुपये आजच्या दिवसाला रेट आहे, एक किलोमीटरचं राऊंड.
हां हां.
आणि ह्याचे ट्रिप आहेत, ह्या बोटचे क्रूज बोट आहे, त्याची ट्रिप आहे चारशे रुपये पर सीट.
हम्म, हम्म.
असं ए एकूण माणसं याच्यामध्ये बसतात दहा जण बसतात ह्या बोटमध्ये.
हम्म, हम्म. विथ ड्रायव्हर.
हां, विथ ड्रायव्हर. आणि वीस मिनटाचं राऊंड आहे ह्या बोटचं.
परंतु ह्या बोट सनसेटसाठी पण जातात. फॅमिली रेट आहे आठ आजच्या दिवसा रेट आहे आठ हजार एकशे नव्वद रुपये रेट आहे.
हॉलिडेच्या दिवशी.
नाही, सनसेटचं फॅमिली बोटिंग एक तास.
हां हां. एक तास पूर्ण.
हां, एक तास.
इथून कुठं घेऊन जाणार तुम्ही?
तिकडे मिडलपर्यंत जाते, तिकडे सनसेट झाला की रिटर्न येते बोट.
हां हां हां.
असं असं एक तास आहे. ती फक्त फॅमिली, सहा जणांची फॅमिली. त्याचं रेट आहे एक हजार सॉरी आठ हजार एकशे नव्वद रुपये रेट.
बॅचलरसाठी नाही का?
बॅचलरसाठी पण आहेत ना.
हो. त्याचे वेगळे रेट आहे का? का तेच?
नाही, हे शेअरिंगसाठी रेट आहे ते आणि फॅमिली रेट आहेत ते. असं आहे.
हे पाणी असं कमी जास्त होतं का बरं कधी?
हां, हे कसं डॅमचं पाणी असल्यामुळे पूर्ण नाशिकला पिण्यासाठी पाणी वापरतात. ॲक्च्युली हे आहे गंगापूर धरण आहे.
हां हां.
हे पूर्ण आहे दहा बाय बारा किलोमीटरचा एरिया आहे पाणी आणि याची डेप्थ आहे एकशे वीस फूट डेप्थ आहे पाणी. आणि हे
म्हणजे सगळ्यात खोली एकशे वीस फूट आहे सगळ्यात जास्त.
हां, एकशे वीस फूट खोली आहे पाण्याला. आणि हे डॅम ॲक्च्युली मातीपासून बनवलेलं धरण आहे हे.
हा, महाराष्ट्रातलं वाटतं, भारतातलं का महाराष्ट्रातलं पहिलं धरण आहे ना ते?
हां, महाराष्ट्रात महाराष्ट्रातलं पहिलं धरण आहे. एकोणीसशे एकोणपन्नास साली मातीपासून बनवलेलं धरण आहे. आणि ह्याला पाणी गोदावरी रिव्हरचं पाणी येतं, जी त्र्यंबकेश्वरनं स्टार्ट होते गोदावरी रिव्हर, त्याचं पाणी येतं आणि या साईडनं कश्यपी डॅमचं पाणी येतं.
हां हां हां.
आणि पूर्ण नाशिकला पिण्यासाठी पाणी वापरल्यामुळे ते कमी कमी पाणी वापर
बरं, असं कधी झालं का ओ डॅम मधलं पूर्ण पाणी खतम झालं पूर्ण, म्हणजे एखादा दुष्काळ वगैरे अशा काळामध्ये कधी?
नाही नाही म्हणजे हां,
जर पाणी असं कमी जास्त झालं तर मग तुम्ही बोटिंग वगैरे बंद करता का?
नाही नाही, हे पूर्ण आमचं जून सीझन आहे ना, आमचं आता नोव्हेंबरमध्ये चालू होतं, म्हणजे दिवाळीच्या अगोदर पंधरा ऑक्टोंबरला चालू होतं हे.
चालूच असतं ते? हां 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 हां
ते तीस जूनपर्यंत चालू होतं. तर हे असे जेटे, पाच जेटे आहेत पूर्ण.
हां हां. ही एक जेटी समोर, आता पाण्यात पण जेटी का अजून?
हां, पाण्यात अजून एक लास्ट जेटे आहे.
म्हणजे तिथून त्या समोरून जेटी सुरू होते ना?
हां, समोरून ही चार, अजून अजून दोन आहे.
वन टू आणि हा थ्री. आज समोर अजून दोन.
तिथपर्यंत पाणी आम्हाला भेटतं जूनपर्यंत पूर्ण.
हां हां. मग त्याच्यानंतर पुन्हा
हां, राईड चालू राहते आणि पावसामध्ये राईड बंद असतात, फक्त कॅफेटेरिया चालू असतं.
हं, बंद असतं. हां हां. कॅफेटेरियामध्ये कसं आहे जेवणाची व्यवस्था वगैरे?
आमच्या कॅफेटेरियामध्ये हां, महाराष्ट्र टुरिझमचं आहे, कॉन्ट्रॅक्ट वगैरे कोणाला दिलं नाही, फक्त एम टी डी सी चालवते हा प्रोजेक्ट.
हे तुमचंच महाराष्ट्र टुरिझमचंच आहे? नाही. हां हां हां
तुम्ही पहिले एंट्री केल्यानंतर सत्तर रुपये एंट्री तिकीट आहे वीकडेला आणि विकेंडला आहे शंभर रुपये एंट्री तिकीट.
हां हां. शंभर रुपये.
आणि तो कॅफेटेरिया आहे त्याच्यामध्ये आपलं फास्ट फूड भेटतं आणि त्याच्यामध्ये म्हणजे आपण इकडले स्थानिक लोक आहेत त्यांना हे केलं आहे, भरती केलं आहे.
हं, हं, हं. हां हां.
आणि ते सग हां, रो रोजगार उप इकडचे जवळजवळ तीस जण आहेत स्थानिक लोक.
स्थानिकांना रोजगार उपलब्ध करा. हं, हं. बरं, याचा टायमिंग कसं कसं आहे मग?
आणि एक याचं टायमिंग सकाळी नऊ वाजता चालू होतं, संध्याकाळी आठ वाजेपर्यंत असतं.
हां हां. विकेंडला पण सेम?
हां, सेम.
विकेंडला सेम आणि नॉर्मल डेजला पण सेम.
हां, विकेंड वीकडेला सेम सेम सेम. हे टायमिंग आमचं ठरलेलं आहे. त्याच्यामध्ये सुट्टी नाही, काय नाही, काय नाही.
बरं, विकेंडला जास्त लोक येतात इथं का नॉर्मल दिवस जास्त गर्दी असते?
नाही, विकेंडला गर्दी असते. हां, आणि जास्त करून दिवाळी आणि क्रिसमस हा सीझन असतो, त्या टायमिंगला खूप गर्दी.
हा सर. मग सीझनला तुम्ही कसं एवढं मॅनेज करता पब्लिकला? मग असं तर नाही सीझनच्या टायमाला जर पब्लिक आली तर दहाच्या ऐवजी पा- वीस मिनिटाच्या ऐवजी दहा मिनिटातच तुम्ही त्यांना मग त्यांचा जो वेळ आहे त्यांना.
नाही नाही नाही, त्यांचं हां त्यांचं रेट आहे, ह्या त्यांचं राऊंड आहे, तेच राऊंड देतो आम्ही. फक्त बोटी आमच्या वाढतात अजून. आता ॲक्च्युली जिकडे एवढे प्रोजेक्ट चालू होत आहेत तिकडे इकडे आम्ही बोटी घेऊन जातो. जेव्हा सीझन असतो तेव्हा बोटी इकडे असतात, वाढतात. आणि तेव्हा तुम्हाला तिकीट काढायला जवळ एक ते दोन तास वेटिंग असतं बोटिंगचं.
बरोबर. याचं काही ऑनलाईन सिस्टम वगैरे नाही तिकीटचं?
ह्याची ऑनलाईन सिस्टीम होती पहिली बुक माय शो, त्यांना टेक्निकल इश्यू असल्यामुळे ते बंद केलं.
हां हां. म्हणजे येऊनच इथं तुमच्या अं, तिथं स्थानिक येऊनच तिकीट काढावं लागणार ऑफिसला आहे ना?
नाही, आमचा बोट क्लबचा मोबाईल नंबर आहे, तो तुम्ही घेऊन त्याच्यावर तुम्ही फ्री बुकिंग करू शकता.
त्याच्यानंतरच. हां हां
जे चाळीस मिनिटाची राईड आहे किंवा एक तासाची राईड आहे त्याच्यामध्ये फ्री बुकिंग तुम्ही करू शकता त्याच्यामध्ये.
हां हां. बाकी इथं लोक येण्यासाठी काय सांगाल तुम्ही प्रोत्साहित करण्यासाठी लोकांना? इथं काय असं विशेष, इथलं विशेषता काय?
इथलं म्हणजे ॲक्च्युली हे बोटिंग वगैरे सगळ्या ठिकाणी असतं, पण हां इकडच्या नाशिकमध्ये म्हणजे हे बोटिंगचं वगैरे तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला जे समुद्र किनारपट्टी आहे त्या साईडला वगैरे जास्ती भेटते.
हेच महत्वाचं. आसपासच्या इलाक्यामध्ये बोटिंग नाही ना इथं कुठं? हां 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 हां. पण अशा मेन सिटीमध्ये
हां, मेन सिटीमध्ये किंवा असं तलावामध्ये बोटिंग वगैरे तुम्हाला कुठे भेटत नाही, त्याच्यामुळे
मला वाटतं आमच्या जायकवाडी धरणात पण नाही वाटतं बोटिंगचं.
हां जायकवाडी धरणामध्ये नाही, तिकडे ॲक्च्युली तिकडच्या मंत्र्यांनी वगैरे हे करून करायला पाहिजे तिकडे.
हां हां. ठीक आहे. तुमचा जो अमूल्य वेळ दिला तुम्ही आमच्या चॅनलसाठी त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.